नमस्कार मित्रांनो, शुक्रवार तारीख 29 मे 1931 रोजी डिलाईल रोड, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली अस्पृश्य वर्गाची एक जाहीर सभा भरली होती. सभेत कमीत कमी 5 ते 6 हजार पर्यंत लोक जमले होते. 400-500 स्त्री समुदायही होता. निरनिराळ्या स्वयंसेवक पथकाकडून सभेच्या ठिकाणी योग्य प्रकारचा बंदोबस्त व शिस्त ठेवण्यात आली होती. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सरासरी 1 तासापर्यंत भाषण केले. ते आपल्या भाषणात म्हणतात, अस्पृश्य समाजातील टीकाकारांच्या टीकेला या प्रसंगी जाहीरपणे उत्तर देण्याचे बाबासाहेब यांनी ठरविले होते. आज फक्त अस्पृश्य समाजातील काही मंडळीकडून बाबासाहेब यांच्यावर जे आक्षेप घेण्यात येतात व जे आरोप करण्यात येतात ते किती फोल व निराधार आहेत हेच येथे आज बाबासाहेबांना सांगायचे होते. बाबासाहेब म्हणतात, माझ्यावर दोन प्रकारची टीका अस्पृश्यातील निरनिराळ्या जातीकडून करण्यात येते. अस्पृश्य चांभार वर्गातील काही मंडळी म्हणतात की डॉक्टर आंबेडकर हे जातीने महार असल्यामुळे अस्पृश्य वर्गाला ज्या काही सवलती मिळतात त्या सवलतींचा व लाभांचा सारा मलिदा ते आपल्या महार जातीलाच चारू घालतात. चांभारांना वगैरे त्यातला काही वाटा ते मिळू देत नाहीत. हा आरोप इतका निराधार व खोटा आहे की याच्याकडे लक्ष देणेही प्रथम मला महत्वाचे वाटेना. माझ्याशी मतभेद असणारे लोक इतर समाजात आहेत, तसे ते चांभार समाजातही असू शकतील हे मी जाणतो. पण कोणत्याही सुविचारी, प्रामाणिक व जबाबदार चांभारांचा असल्या नीच व खोट्या आरोपाला पाठिंबा अगर संमती असेल असे मात्र मला मुळीच वाटले नव्हते. पण राष्ट्रीय पत्रातून चांभारांच्या सभेची जी रसभरीत पाने पाहण्यात आली त्यावरून चांभारातील भल्या समजण्यात येणाऱ्या काही पुढाऱ्यांच्या तोंडातूनही नीच आक्षेप निघाल्याचे मला समजले. राष्ट्रीय पत्रातील हे रिपोर्ट खरे असल्यास मला या चांभार मंडळीबद्दल खरोखरच फार खेद वाटतो. असले खोटे व निराधार आरोप माझ्यावर करून त्यांनी आपला इतका अधपात करून घ्यायला नको होता. माझ्यावर टीकाच त्यांना करायची होती तर त्यांनी दुसरा एखादा निराळा मुद्दा अगर निमित्त शोधून काढावयाला पाहिजे होते. पण सवलतीचा मलिदा मी एकट्या महार जातीला चारतो व चांभारांच्या तोंडाला नुसती पाने पुसतो हा माझ्यावरील आरोप इतका स्पष्टपणे खोटा व निराधार आहे की त्याच्या खोटेपणाबद्दल मला अगदी सुलभपणे वाटेल त्याची समप्रमाण खात्री पटवून देता येईल.
ठाणे, पुणे, सोलापूर, सातारा वगैरे ज्या जिल्ह्यांशी माझा निकट परिचय व संबंध येतो असे जरी जिल्हे घेतले व तेथील म्युनिसिपालिटी, लोकल बोर्ड्स वगैरे स्थानिक संस्थानातून अस्पृश्यांच्या वतीने जाणाऱ्या प्रतिनिधींची जातवारी पाहिली तरी महाराला मलिदा चारण्याचा हा आरोप किती फोल, खट्याळ व दुष्टपणाचा आहे याबद्दल कोणाचीही सहज खात्री पटविता येईल. ठाणे जिल्ह्यात इतर जिल्ह्याप्रमाणे महार जात ही बहुसंख्याक जात आहे, पण तिच्यात लायक लोक असूनही ठाणे म्युनिसिपालिटीत, लोकल बोर्डात, स्कूल बोर्डात जे अस्पृश्य सभासद प्रतिनिधी म्हणून आहेत त्यात एकही महार जातीचा प्रतिनिधी नाही. सर्व चांभार जातीचे प्रतिनिधी आहेत. सोलापूर जिल्ह्यातही हाच प्रकार आहे. तेथील म्युनिसिपल स्कूल बोर्डमध्ये व म्युनिसिपालिटीमध्ये चांभार व ढोर समाजातीलच प्रतिनिधी आहेत, एकही महार नाही. आणि इतरांच्या मानाने महारांची संख्या अधिक आहे व त्यांच्या जागृतीही मोठी झाली आहे. पुणे म्युनिसिपालिटीतही दोन्ही प्रतिनिधी चांभार जातीचे आहेत. सातारा डिस्ट्रिक्ट बोर्डामध्ये सुद्धा एकही महार जातीचा प्रतिनिधी नाही. धारवाड, विजापूर वगैरे कानडी मुलखातही हाच प्रकार आढळून येईल. याप्रमाणे स्थानिक संस्थातून अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून फक्त महार जातीचेच लोक भरले आहेत हा आरोप आमूलाग्र खोटा व निराधार आहे. पोलीस खाते प्रत्यक्ष व्यवहारात अस्पृश्य समाजाला जवळजवळ बंदच होते. कौन्सिलमध्ये गेल्यावर मी व माझे सहकारी डॉक्टर सोळंकी यांनी या प्रश्नाला चालना दिली व पोलीस खाते अस्पृश्यांना मोकळी होईल अशी खटपट केली. तिला यश येऊन पोलीस खाते अस्पृश्यांना खुले करण्यात आल्याचा सरकारी जाहीर ठराव नुकताच प्रसिद्ध झाला आहे. या प्रयत्नानुसार वरिष्ठ दर्जाच्या पोलीस अधिकारावर जी पहिली नेमणूक झाली आहे ती चांभार जातीतील एका गृहस्थाची झाली आहे. महार जातीतील मनुष्याची वर्णी तेथे आम्हाला लावून घेता आली असती, पण तसे मी केले नाही, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तसे केले नाही. अस्पृश्य वर्गात महार जात ही बहुसंख्याक आहे. चांभार सारख्या अल्पसंख्याक जातीचा विश्वास संपादन करणे महारांचे कर्तव्य आहे असे मी समजतो व म्हणून महार समाजातील लोकांचा रोष पत्करूनही ज्या काही सवलती मिळतील त्यांच्यातील मोठा हिस्सा चांभार समाजासारख्या अल्पसंख्याक जातींना मिळेल अशी मी खबरदारी घेतो. गोळीला महार व पोळीला चांभार असे माझे या बाबतीत धोरण आहे असे म्हणून माझ्यावर टीका करणारे व रागावणारे महार जातीत पुष्कळ लोक आहेत हे मला माहीत आहे. माझ्या विरुद्ध त्यांचा हाच एक मोठा आक्षेप आहे.
अशी वस्तुस्थिती असता मी महारांनाच सर्व मलिदा चारतो व चांभारांदी अल्पसंख्याकांना काही मिळू देत नाही असा माझ्यावर आरोप करणे अत्यंत निचपणाचे व निराधार आहे. चांभारातील जबाबदार समजल्या जाणाऱ्या पुढाऱ्यांनी असले आरोप माझ्या विरुद्ध केल्यामुळे महार समाजातील पुष्कळ लोक साहजिकपणे चिडून गेले आहेत. त्यांना माझे विनंतीपूर्वक असे सांगणे आहे की त्यांनी आपला राग आवरून धरला पाहिजे. महार लोक हे बहुसंख्याक आहेत. कोणी काही म्हटले तरी त्यांचे कर्तव्य उघड आहे. इतर अल्पसंख्याक जातीचे जेणेकरून समाधान होईल तेच धोरण आपण अखेरपर्यंत कायम ठेवले पाहिजे. निष्कारण दोषारोप करणाऱ्या लोकांना याच धोरणाची कास धरून आपण समर्पक उत्तर देऊ शकतो. अस्पृश्यात भांडणे लागावी व महाराविरुद्ध चांभाराला उभे करून आपल्या कार्याचा नाश करावा व आपल्याकडे बोटे दाखवून आपल्याला हिनवावे हा तर आपल्या हितशत्रूंचा एकच डाव आहे. तो आपण हाणून पाडलाच पाहिजे. बहुसंख्य समाज या नात्याने ही जबाबदारी महार वर्गावरच अधिक व प्रामुख्याने पडते व त्यांनी ती सांभाळलीच पाहिजे असे महार समाजाला माझे वारंवार सांगणे आहे. जशास तसे या न्यायाने चांभारांच्या या आरोपांना तुम्ही उत्तर देऊ शकता व त्यांच्याशी जशास तसे वागू शकता, पण यात आपल्या चळवळीचे हित होणार नाही. औदार्य व क्षमावृत्ती यांचीच आपण बळकट कास धरली पाहिजे. हेच धोरण आपल्या कार्याला व ध्येयाला शेवटी हितावह व भूषणावह होणार आहे. महार जातीतील काही लोकांकडूनही माझ्यावर टीका करण्यात येते. मी शिक्षणाचे कार्य करीत नाही, सत्याग्रहाच्या वगैरे चळवळी करतो असा कित्येकांचा माझ्या विरुद्ध आक्षेप आहे. शिक्षणाचा अर्थ माझे हे टीकाकार काय व किती व्यापक करतात हे समजते तर त्यांचे समाधान करणे अधिक सुलभ झाले असते. सत्याग्रहाच्या व माणुसकीचे हक्क मिळवण्याच्या चळवळीत उत्तम शिक्षण असू शकते व मिळू शकते ही गोष्ट त्यांना मला पटवून देता आली असती. पण ते ज्याला शिक्षण म्हणून ओळखतात ते शिक्षण देण्याच्या बाबतीतही माझा प्रयत्न माझ्या या कोणत्याही टीकाकाराच्या प्रयत्नापेक्षा मोठा आहे असे मी आव्हानपूर्वक सांगू शकतो. ठाणे, अहमदाबाद, धारवाड वगैरे ठिकाणची बोर्डिंगे मी चालवली आहेत. आज या घटकेला 70 विद्यार्थी माझ्या प्रयत्नाने म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नाने फुकट शिक्षणाचा लाभ घेत आहेत.
माझ्या टीकाकारांनीही या बाबतीत आपल्या प्रयत्नाचा आढावा काढावा व शिक्षणाकरिता त्यांनी किती पैसा खर्च केला आहे व किती झीज सोसली आहे हे जनतेला सांगावे. स्वतः काही न करता दुसऱ्याने अमुक केले नाही व तमुक करायला पाहिजे होते असा पोकळ शिष्टपणा करू नये. वरील प्रकारचे टीकाकार विशेषतः मला नाशिक जिल्ह्यात आढळून आले. त्यांच्या टीकेत काही अर्थ तरी आहे काय? पण सातारा जिल्ह्यातील निकाळजे वगैरे महार जातीची काही मंडळी मजवर जी टीका करत आहेत तिला शेंडाबूड काहीच नाही. काहीतरी विरुद्ध करून दाखवावयाचे व काहीतरी बोलून पुढारी म्हणून घ्यावयाचे एवढाच त्यांच्या आयुष्याचा हेतू दिसतो. परवा या निकाळजे वगैरे मंडळींनी सातारा जिल्ह्यामार्फत महार समाजाची एक परिषद बोलावली होती आणि तिचे अध्यक्षपद पुण्याच्या मजुमदार इनामदार साहेबांना दिले होते. हे इनामदार साहेब केवळ जातीने नव्हे तर वृत्तीने सुद्धा पेशवाईचे खरेखुरे वंशज आहेत. पुण्याच्या पर्वती सत्याग्रहाला विरोध करण्यात हे इनामदार साहेब प्रमुख होते. अशा व्यक्तीला अध्यक्ष करून अस्पृश्यांच्या चळवळीची सूत्रे अशा परकीय व्यक्तीच्या हाती देऊन निकाळजेने काय दाखविले? अस्पृश्यांची आजची चळवळ स्वावलंबनाच्या व स्वाभिमानाच्या पायावर चालली आहे. मजुमदार साहेबासारख्यांना अध्यक्ष करून या तत्वावर बोळा फासण्याचा या निकाळजे वगैरे मंडळींनी प्रयत्न केला. यापेक्षा ते स्वतः अगर त्यांच्या मताचे एखादे अस्पृश्य पदवीधर जरी या सभेचे अध्यक्ष झाले असते तरी लोकांना ते आवडले असते. पण इनामदार साहेबांना अध्यक्ष करून सभेला तेही आले नाहीत व लोकही जमले नाहीत. निकाळजे सारख्या लोकांशी मी जुळते घेत नाही असा माझ्यावर एक आरोप करण्यात येतो. पण यांच्याशी जुळते तरी कसे घ्यावयाचे, ज्यांना तत्वाची जाणीव नाही व ते करून घेण्याची इच्छा नाही आणि स्वाभिमानाची चाड नाही, फक्त स्वतःचे महत्त्व वाढविण्याची इच्छा आहे. अशा माणसांना आपल्यासारख्या सामान्य जनतेनेच ताळ्यावर आणली पाहिजे. खरा व लायक पुढारी कोण व आपले हित कोण साधू शकतो याचा निर्णय यापुढे जनतेने दिला पाहिजे. व मला पुढारी म्हणा असे म्हटल्याने पुढारी पण येत नसते, ही गोष्ट पुढारी होऊ इच्छिणाऱ्यांनाही ओळखली पाहिजे.